Hi, good morning. नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत आणि शिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळी उठले, पटपट सगळी कामं आवरलेत, फक्त खायला काय बनवलेलं नाही आहे. देवपूजा झाली आहे माझी सगळी आणि रांगोळ खूप मस्त काढली आज. मी पण असं यूट्यूबला बघूनच काढली, तर जरा थोडीशी चुकली नाही तर बरोबर आली. तुम्हाला पण दाखवते मी कशी आली आहे. तर चला मग बाहेर काढली आणि श्री उठायच्या आधी मी ट्राय केलं क पटपट आवरावा म्हणून, तर श्री उठलीच लास्ट चहाला. तर ठीक आहे, जाऊ दे. आणि ही बघा माझी रांगोळी आजची कशी वाटली नक्कीच सांगा. थोडी सिम्पलमध्येच काढली, का तर श्री उठल म्हणून, का तर ती उठली ना तर सगळ्या घरात रांगोळ करते. तरी पण मी आता ती ते आंघोळीला पाठवलं, ती पूर्ण केली आणि म्हणलं लॉक्सला छान अशी सुरुवात करावा. तर सुरुवात केली, घरातलं घर पूर्ण क्लीन केलं पहिलं, उठल्या उठल्या कपडे वगैरे सगळं झालं आणि चहा ठेवला. का तर देवपूजा झाल्यानंतर चहा प्यायचा म्हणलं. आता चहा वगैरे झाला, श्रीला चहा दूध देते, तिला का काहीतरी खायला खायला बनवावं लागेल तिला काहीतरी, आणि त्यानंतर उपवासाचं काहीतरी बघू. तर चला मग. तुमच्या आंघोळ बिंघोळ झाले, थंडी वाजते म्हणून ब्लँकेटमध्ये बसले. मला म्हणते मम्मा मला नको घेऊ वेळ व्हिडिओमध्ये. का ग श्री?
नको.
नको, ठीक आहे, नाही घेणार तुला. आणि मी पण आज व्हाईट साडी घातली आहे, तर छान वाटते, मला आवडली. सिम्पलच आहे पण मस्त आहे. आणि श्रीला पण आता छान छान ड्रेस घालायचा आहे. मला म्हणते मम्मा कुठं फिरायला जायचं आहे आज. पिली मेकअप बिकअप केला आणि बघा इथं मी रांगोळ बाहेर काढली ना म्हणून ही रांगोळ काढायला लागली आता.
मी
श्री
मी हा बनवते फुल आबादारी जला बाजारी
रांगोळ काय बोलतीस मला पण नाही समज. फराळाची तयारी करते, काहीतरी खायला मस्त म्हणजे शाबूच करणार आहे काय नाही. आणि श्रीला पण वेगळं काहीतरी ट्राय करते, खाते का बघते शाबू. तिला शाबू असा पण खूप आवडतो. बघू काय करते काहीतरी.
बुटे गाडी.
गॅलरीत भूत आहे? कोण म्हटलं? कुठे आहे भूत दाखव.
हे का मी बूट बनथा बनव आती बन हा खा बनवलंय.
असलं भूत बनवलेस का? हे भूत आहे. मम्मा गॅलरीत भूत आहे, मम्मा गॅलरीत भूत आहे. बघितलं ना?
मी
एवढी पसारा करत राहते ना.
आ आबा कुठाला आबा
आवाज कुठं आला? <laughs>
मोठी आबा आला.
मशीनचा आवाज आला का? हो बर बर, ओके.
मोठी मोठी.
हम्म. एका कुकरमध्येच नाही का बटाटे आणि रताळे पण लावून घ्यायला लागले. परत परत कुकर लावायचं त्यापेक्षा हो हो बाहेर जाऊ.
दादा मम्मी.
तर हे कुकर लावून घेते, म्हटलं एका कामामध्ये दोन कामं होतील.
ते
कामासोबत भरपूर कामं चालू केल्यात. का तर इकडे शेंगदाणे भाजायला ठेवले, फिल्टर चालू केलाय, ते काय ते आपोआपच होईल, ते भरल्यानंतर बंद करावं लागेल. इकडे शेंगदाणे भरपूर भाजायला घेतात, म्हणजे भाजून ठेवता येईल, जास्त राहिलं तरी असे पण भाजीला वगैरे लागतातच. आणि कुकर तर लावून घेतलाय, पण श्रीची फरमाईश ना भात खायचा आहे तिला. मला म्हणली मम्मा मला भात बनव, तर मला वाटलं होतं ती खाईल नाही का खिचडी, पण भात खायचा आहे तिला, म्हणलं चला भात पण बनवून घेते. तर टोमॅटो वगैरे कट करायला घेतलं, ते कट करून म्हणलं. आणि असे पण व्हिडिओ ना एडिटिंग करायला राहायला लागलेत, म्हणजे भरपूर दिवस राहतात, दोन चार दिवस राहतात. ते एडिटिंग करून परत थंबनेल बनवून लेट होतंय जरा टाकायला, आणि व्हिडिओ काढणं काढायलाच जमाना झाले. <laughs> म्हणजे आजारी सारखं श्री त्रास देते कधी कधी, त्यामुळं शक्य होत नाही. श्रीचे बाबा पण घरी नसतात, मग त्यामुळं जितकं शक्य कधी कधी होतं तेवढं ट्राय तर चालू आहे करायचं. एवढं आता कंटिन्यू येतील लॉक्स आपले पण. खिचडी बनवून तर छान अशी झाली आहे. आणि त्याच्यानंतर इकडं मसाला भात लावलाय श्रीसाठी, हे रताळे वगैरे बटाटे ठेवले एका साईडला. म्हणजे नाही सागरला जास्त शाबू आवडत नाही, आणि आज दोघांना पण उपवास आहे शिवरात्रीचा, तर तोपर्यंत म्हणलं बटाटे पण आहेत, रताळे पण येतं आणि केळी वगैरे काहीतरी खातील, थोडासा शाबू खातील, का तर त्यांना जास्त शाबू खाल्लेला ना नाही का ॲसिडिटी वगैरे होती, तर ते खायचे नाही. ओ श्री बघा दिवसभरात ना आत्तापर्यंत दहा वाजले, तर आत्तापर्यंत तिने दोन तीन वेळा कप दोन वेळा कपडे चेंज करून झाले, तर आत्ता पण तिला कपडे चेंज करायचे, एवढा त्रास. श्रीचे बाबा घरी आले, फायनली आम्ही सगळे रेडी झालो. आणि एवढा पसारा केलाय, कपडे नुसते चेंज, एक एक झालं की एक हे आवडलं नाही ते आवडलं नाही, आणि त्यात कपडे घेता घेता डायरेक्ट आवरणं खाली सगळे कपडे पडले. आता आल्यानंतर मी आवरते. श्री तर रेडीच आहे, श्रीने पण ड्रेस चेंज केला सकाळपासून तीन चार वेळा तिचे बी चेंज करून झाले, साडी घातली होती तिने तर. चला पिन का काढली आहे तू दाढी बिडी काढून? तर चला आवरले आमचं. आणि आज म्हटलं मंदिरात पाया पडायला जावं म्हणून लेट चाललं थोडंसं, का तर नाही का ऊन पण थोडंसं कमी झाले, म्हणलं श्री गर्दी पण नसेल, आमचं दर्शन पण खूप छान होईल म्हणून आत्ता निघालो. निघालो तर श्रीला रांगोळ पुसलेली दिसली, सकाळी छान काढली होती, काय माहिती कोणी पुसली. आता त्याला गोल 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 आ ओ नो कुणी पुसली अशी म्हणली पहिल्यांदा.
कुणी खबर केली?
कुणी खराब केली मम्माची रांगोळ?
कुणी अंकलची.
कुणी केली? अंकलनी केली. कुठल्या? लॉक कोण करणार? लॉक न करता लिफ्ट कशी गेली?
नाही.
चावी त्यांच्याकडे. फायनली आम्ही मंदिरापाशी पोहोचलो. त्यानंतर मी बेल फुलं वगैरे घेतली, पण बघतो तर काय एवढी गर्दी होती की मापाच्या बाहेर. पण गाडीवर येताना श्री पण झोपलेली होती, तर म्हणलं ती झोपली आहे, बघू दर्शनात लाईन केवढी, पण लाईन भरपूर मोठी होती. रात्री खूप उशीर झाला असता, दहाच वाजले असते लाईनमध्ये थांबलं असतं, श्री झोपली होती. त्यामुळं म्हणलं नको आता आपण बाहेरनं दर्शन घेऊ, एका दिवशी येऊन असं घेता घेत होतंच. तर आतमध्ये गे तिथं गेल्यानंतर इतकं सुंदर सजवलं होतं ना, खूप मस्त पूर्ण फुलांनी सजवलेलं होतं. आणि इथं कीर्तन वगैरे चालू होतं, टाळ वगैरे सगळे वाजवत होते. इतकं छान वातावरण होतं, पण पब्लिक पण तेवढंच होतं, खूप गर्दी होती. पण ते टाळांचा आवाज वगैरे खूप भारी वाटत होता. म्हणलं थोडंसं आम्ही बघितलं, थोड्या वेळ थांबलो. आता श्री पण लगेच ह्या आवाजाने उठली, त्यानंतर ती पण बघत होती. म्हणलं पुढे जाऊन नाही का पुढे जाऊन दर्शन घ्यावं बाहेरनं. तर पुढे चाललो होतो पण जाताच येत नव्हतं. तर म्हटलं आत्ता थोड्या वेळ जर इथं थांबलो तर हळूहळू नाही का सगळे तिथनं जात होते येत होते. तर आम्ही हळूहळू पुढे चाललो होतो. मग पुढे गेलो, पुढे गेल्यानंतर थोडंसं नाही का इथलं शू शूट केलं. आणि हे हे बघा भाग्येश्वर म्हणून इतकं सुंदर लिहिलेलं होतं, खूप आवडलं. पण आतमध्ये पण भरपूर गर्दी होती.
श्री.
काय म्हणते होतो तेव्हा पूर्ण अंधार होता, लाईट गेली होती, त्यामुळं शूट करणं तर काय झालं नाही. आता मोबाईलमध्ये पण कमी चार्जिंग होती. आलो दर्शन बाहेरूनच घेतलं का तर खूप गर्दी होती आणि त्यामुळं म्हटलं ठीक आहे जाऊ दे. सकाळी मला ना बेल आणि फुलं नव्हतं, तर मी आता बेल आणून कुंडीवरती बेल वगैरे वाहिलं आणि फुलं पण वाहिली. तर का तर म्हणलं ये सकाळी नसल्यामुळं ते आता तिथं पण दर्शन आतमध्ये झालं नाही. मग घेतले होते तिथं थोडेसे ठेवले आणि घरी थोडेसे घेऊन आले. जेवण केलं, लाईट नव्हती तरी आत्ता आली, खूप लेट लाईट आली. आत्ता अजून मला किचन वगैरे आवरायचं आहे. जस्ट आमचं जेवण झालंय, जस्ट जेवण जेवणच केलं आणि उचलायचं अजून तसं ठेवलं. म्हणलं चला शूट करायला चालू करू आपण. तर सगळं असं. आणि येताना आम्ही भाजीपाला वगैरे घेऊन आलो, फळं घेऊन आलो. का तर तिकडं जरा थोडंसं स्वस्त भेटतं, स्वस्त म्हणजे बऱ्यापैकी दहा वीस रुपयांनी स्वस्त भेटतं. तर तिकडून येत येत घेऊन आलो भाजीपाला वगैरे भरपूर आणि फळं श्रीसाठी लागतातच. आणि आता काय आमचा सगळ्यांचा मोबाईल बघायचा चालू आहे आणि मी आवरते घर, का तर घरामध्ये खूप पसारा झाला होता. जाताना आवरायचं अचानक म्हटल्यानंतर ही नको ती नको, त्यात कपडे बिपडे पडले, त्यात लय पसारा आणि त्यात अजून व्हिडिओ एडिटिंग करायचे होते ते करायचे. इकडे बघा मी व्हिडिओ चालू केला, झोपलात काय?
हम्म.
तर आत्ता जेवण केलं आम्ही, सर्वांनी केलं, श्रींनी पण केलं, सगळ्यांनी. आणि ती हॉलमध्ये खेळते तिकडं कार्टून बघत, आणि हे पण मोबाईलच बघत होते. आत्ता मी व्हिडिओ एडिटिंग करत होते का तर चार्जिंग नव्हते मोबाईलला, चार्ज केला आधी.
हम्म. काय खाल्लं?
मी मुंगी काढलं काढलं
मुंगी डोक्यात जात असते की बाळा? नाही जात.
उवा झाले भावाचे,
काल माझा
उवा तरी म्हण की ग.
माझ्या डोक्यातल्या मुंग्या काढते बघा.
भाऊ झाले, भाऊ झाले, भाऊ.
हा, अरे मुंग्या नाही होत, ओ ओ ओ होती, ओ ना, ओ ओ होती ना श्री. अयो. <laughs>
आज टकलं करते.
श्री बाबाने आधी दाढी काढली बघ कसलं दिसतंय.
काय दादी
मम मम्मा काय करते हो? दाढी काढली दाढी बाबांनी?
काजी का काढलं
काढली ना. मम्मा बोलली दाढी काढ बोलली, चांगलं दिसत नाही बोलली तू, दाढी काढ बोलली मम्मा.
का? मी काय
तू काय तू काय करते आता?
थांब, मी मूर्ती काढतो मूर्ती
मोच काढते. जा मम्मा कपडे.
कापू
ए बाई, तुझ्या आता गरज संपलेला आहे, मला खाना बनवणारे आलेले आहे.
भाजी टाकते.
बनवा पोटभरच खाताल दोघं.
हा श्री, बाबाला खाना बनवणार ना तू?
हा बनवता.
बनवते ना? हा बघ ए, तुझी गरज नाही काय, ठीक आहे.
चाल चालतंय.
हा तू आपला कपड्याच्या घड्या घाल, हा तेवढंच काम कर. जास्त काय बोलली तर दरवाजात चावी आहे, तिथंच उघडायचं, फक्त लॉक लावून लगेच जायचं तसंच.
मी ना
ओके.
तुमच्या दोघाला बाहेर काढा.
मग आम्हा दोघाला बाहेर काढशील. श्री, ए श्री, मम्मा बोलते घराच्या बाहेर काढून तुम्हाला दोघाला. हा काय काय
बाबाला का बाबा
बाबाला काढून तुला नको.
काय बा मम्मा बोलते घराच्या बाहेर काढायचं बोलते.
कुणाला काढू घराच्या बाहेर? तुला तुला काढू का बाबाला?
बाबानी बाबाला
ए <laughs> बाबाला काढायचे चाल
काय पलटी तिला माहिती सूत्र कुणाच्या हातात आहे.
बरं ए ठीक आहे. श्री, तू बाबाला तू बाबाला बोलू नको श्रेया, तू लगेच पलटी मारते यार, काय खरं तुझं असं असतंय का कुठं?
तिला माहिती सूत्र कुठे. मी जर काय जास्त बोलली तर मग माझा झपाटा बसेल.
गुं गुं सांग सांग
बघा मित्रांनो, मायले की पोरी तर काय विश्वासच नाही, पोरगी लगेच आईकडे होती, पलटी मारते.
खाना बनणे खाना बनणे खाना बनणे.
खाना बनव बनव बनव.
खाना नको बनवू मला, तुझ्या मम्मालाच बनवतो, मला नको बनवू. ओके
हा बन
सग अख्खं कपाट खराब झालं.
नको नको. हम्म? अख्खं कपाट खराब झालं तर?
तुम्हाला काय का
अरे अख्खं कपाट तुमच्या कपड्यांनी भरलं रे, एक कप्पा सुद्धा नाही माझा.
हे काय खाली हे काय करावा गरीब माणूस.
काय करावं रे, काय करावं. आमची गरिबी तर आम्हाला इथूनच दिसायला लागली, तुझी सांगायची काही गरज नाही.
पिलीचे बघा ना, अजून हे अडकायचे लगेच.
हा बाबा काय तुझं पुरीचं तुझं.
नाही खाना नाही बाय नाही खाना नाही बाय नाही खाना नाही.
हा काय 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 खाना नाही बनवणार?
मी खाना नाही बनाया,
नको बनवू बाई.
हा मी बनवतो, सॉरी बनवतो.
हा हा
सॉरी मी बनवतो.
नको जाऊ खाना
आई
जातो जातो. तुझ्या मम्मी का बाकीचे कपडे गाच्या गाड्या मलाच घालायला लावेल.
भूक बनत
हा
हा
भूक लागली तुला खात
भूक भूक लागली?
थांब बनवते तुला खायला बनवते, भूक लागली तुला बघा जेवण
काय बनवते मला?
मला मागी तुला बनत
बनवते,
काय बनवते?
तुला मागी.
मॅगी बनवते.
मॅगी बनवते मला?
हा बनवतो.
बनव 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 बनव.
कलेच थांब, कल कल होते.
गॅस कुठे तुझा? गॅस
इथेच.
गॅस आहे ना? हा, गॅस आहे ना तुझा?
हा.
श्री काय बनवणार आहे मला?
मी मॅगी बनवणार आहे.
मॅगी बनवते.
मग मला पण बनवा.
नको नको बोल मम्माला.
थांब. हे
मम्मा हा मग कोणाला बनवायचे?
शक्य आहे का तुम्हाला? नाही बनवणार, तुम्हाला एकट्याला बनवाल का ते?
बनवलं.
हा हा
बनवली मी का?
बनवलं.
मॅडमचा पूर्ण कप्पा आवरलेला आहे आणि तिच्या बाबांचा पण. बाबांचा एवढं काही नाहीये, बाहेरच असतात अडकवलेले. क्लीन केलं तरी पण तीन चार दिवसांनी हे हाय तसंच होऊन बसणार, म्हणजे पसारा पसाराच होऊन बसणार आहे. इकडं सगळं क्लीन केलं का तर इकडं कोणच झोपत नाही, आम्ही सगळे हॉलमध्ये झोपतो. तर उपवासाचा कसा पुरेपूर फायदा चालला इकडे. तर आज आम्ही तिथं गेलतोच ना, तिथे एक थोडासा योगायोग झाला, ते शूट करणं काही शक्य झालं नाही. आम्ही मंदिरातनं बाहेर आलो, श्रीसाठी बलून घेत होतो, एरोप्लेन एक घेतलं, ते नाही का हवा भरतात ते वालं. आणि तिथं काय झालं, एक पॅम्पलेट वा वाटत होतं, असं कार्ड टाईप होतं, तर ते वजन कमी करायचं <laughs> वापरत होते. मी पण होते तिथं, आम्ही दोघं पण चाललो होतो तिथून, पण ते त्यांनाच कार्ड दिलं त्या त्या म्हणजे <laughs> तो एक मुलगा होता, कार्ड वाटत होता.
वजन आहे आपलं वजन.
तर म्हणला तुम्हाला वजन वगैरे काय कमी करायचं असेल तर नाही का असं कॉन्टॅक्ट करा वगैरे, त्यासाठी ते देत होते कार्ड. तर ते कार्ड ह्यांनाच दिलं. काय मग काय विचार त्या कार्ड बद्दल, करायचंय का नाही कॉल, वजन कमी करायचं
ज्या माणसाचं वजन आहे त्याचंच वजन वाढलं. <laughs>
करायचंय कमी? असं काही गरज नाही त्यांना वजन कमी करायची, एवढं पण नाही.
बघू.
तर ठीक आहे, हाय थोडंफार हाय का नाही, चला जाऊ. तर तरी पण डायटिंग बीटिंग चालू करा. रो रोज असेच म्हणतात मी उद्यापासून व्यायाम करणार, सकाळी लवकर उठणार, अजिबात उठत नाही. तर कधी एखाद्या वेळेस उठले, तर एकच दिवस उठले होते, मी रोज करणार म्हणलं व्यायाम, अजिबात करत नाही. तर चला मग आपला आजचा व्हिडिओ ह्यांच्यासोबत थोडंसं डिस्कशन करून, भांडण करून थोडं आज एंड करते. तर परत नेक्स्ट ब्लॉग्समध्ये परत भेटू आपण. Good night, bye bye. तुमचं भरभरून प्रेम, भरभरून आशीर्वाद. आणि आपल्या नवीन चॅनलला कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. चला मग बाय, गुड नाईट.